रावेर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गटाकडून उमेदवारी लढत असताना श्रीरामदादा पाटील यांचा राष्ट्रवादी पक्षानेच घेतला बळी, अशी संपूर्ण मतदारसंघात चर्चा आहे. श्रीरामदादा सोबत जे कार्यकर्ते किंवा नेते फिरत होते त्यांनी श्रीरामदादा सोबत राहून रक्षा खडसे यांना मतदान कसे मिळेल यावरच भर दिला. त्यामुळे श्रीरामदादा पाटील या मराठी भावनिक माणसाचा विनाकारण या लोकसभेमध्ये बळी गेला, अशी संपूर्ण चर्चा मतदारसंघात आहे.
मतदारसंघामध्ये श्रीरामदादा पाटील यांचाच बळी का घेतला गेलेला आहे?
रावेर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आता आटपलेली आहे. एकंदरीत रावेर लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचं चित्र सर्वांच्या डोळ्यासमोर आहे. श्रीरामदादा पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार होते. रक्षाताई खडसे ह्या भाजपाच्या उमेदवार होत्या. एकंदरीत मागचा दहा वर्षाचा लेखाजोखा रक्षाताईंचा पाहिला तर कुठलंच काम नाही, कुठलाच विकास नाही, फक्त बाकडे बसण्याकरता आणि लाईट, दोन त्या गावात लाईट, याच्या अर्थ कुठलंच काम नाही, भेटीगाठी नाही, मतदारसंघाच्या शेतकऱ्यांच्या भेटीगाठी नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न निकाली लावले नाही. एकंदरीत श्रीरामदादावर वातावरण चांगलं दिसत होतं, परंतु ॲक्च्युअल अशी चर्चा आहे, वातावरण दिसत होतं परंतु श्रीरामदादाच्या भोवती जे कार्यकर्ते फिरत होते ते कार्यकर्ते श्रीरामदादाचे नसून रक्षाताई खडसे यांचेच होते. म्हणजे माझा सरळ सरळ मत आहे, जनता आणि जनता जनार्दनामध्ये चर्चा आहे, मतदारसंघात बी चर्चा आहे की श्रीरामदादा पाटील या मराठी भावनिक माणसाचा राष्ट्रवादी पक्षाने तिथल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी बळी घेतलेला आहे. जर मला सांगा, इकडे रक्षाताई भाजपाच्या खासदार, तिकडे रोहिणीताई भाजप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रदेश अध्यक्ष महिला, आणि तिकडे भाऊ विधान परिषदेचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार, नंतर ते भाजपमध्ये प्रवेश करता करण्याचा प्रयत्न करतात, ते भाजपच्या उंबरठ्यावर बसतात, भाजपच्या उंबरठ्यावर बसल्यानंतर दरवाजा कोणी उघडत नाही, ते ते उंबरठ्यावर बसलेले आहेत. अशा परिस्थितीत असं जे राजकारण इलेक्शन निवडणूक झाली अशा या मतदारसंघात, रावेर मतदारसंघात, अशी भारतातल्या कुठल्या मतदारसंघात झाली आहे का की मुलगी आपल्या रोहिणीताई, आदरणीय रोहिणीताई खडसे मा महिला प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या, तिकडे नाथाभाऊ विधान परिषदेचे आमदार, इकडे रक्षाताई त्यांच्या सून यांच्या वहिनी रोहिणीताईंच्या त्या क भाजपाच्या खासदार तिकिटावर उभ्या राहिल्या. एकंदरीत जो गट फिरत होता श्रीरामदासोबत, यातला सत्तर टक्के गट इकडे राहून ताईंचं काम करत होतं असं निदर्शनास आलेलं आहे. आता मला सांगा, एका तालुक्यात सुद्धा लीड भेटला नाही श्रीरामदादा, एका तालुक्यात गेली. वातावरण काय दिसत होतं की श्रीरामदादांना चांगल्या पद्धतीने मतं मिळतील, कारण दहा वर्षात रक्षाताईचं कुठलंच काम नाही आहे. तसं झालं का? तसं का झालं नाही? कारण हे सर्व विचित्र चित्र इथं बघायला मिळालं. अहो, वरपासून तर खालपर्यंत भैयासाहेब आणि श्रीरामदादा सोडले तर रक्षाताई खडसेवर कोणीतरी बोललं काय, कोणतरी विषय केला का की रक्षाताईंनी काही काम केलं नाही, रक्षाताईंनी काही विकास केला नाही, रक्षाताई दहा वर्षात काही कामाचा लेखाजोखा नाही, या विषयावर कोणी भाष्यच केलं नाही.
जेणेकरून अ, वरतून सॉफ्ट कॉर्नर दिला होता असं चित्र दिसतंय स्पष्ट. म्हणून माझ्या या मराठी भावनिक माणसाचा श्रीरामदादा पाटील यांचा बळी घेतला गेला. विनाकारण त्यांच्या पैशाची जासळी करण्यात आली. हे महापाप येत्या विधानसभा निवडणुकीत ची फेड झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. हा बदला निश्चित घेऊ. बस. जय हिंद, जय maharashtra.
Maharashtra TV twenty four साठी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.